सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपल्या या जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चिंचखेड येथील हा चौथ्या दिवसाचा सत्संग आहे. गेली 3 दिवसापासून आपण सर्वज्ञ श्रीचक्रप्रभू निरूपित या जीवाच्या हितासाठी परमेश्वराने सांगितलेलं तत्त्वज्ञान याचं चिंतन करत आहोत. उपदेश घेणं म्हणजे काय, त्यातला गैरसमज, अज्ञान, न्यूनगंड, भीती आपली कशी अनाठाई आहे आणि ते अन्यथा ज्ञानाला अनुसरून आहे ते आपण बघत आहोत. आणि तरी आज एक गैरसमज, अज्ञान आजही आपल्या मनामध्ये आहे. कारण पूर्वजांनी आपल्यापर्यंत धर्म कसा आणला याच्या इतिहासात आपल्याला जावं लागेल, ते आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. पूर्वी लोक सुशिक्षित नव्हते, साधू संतही अटन विजन भिक्षाभोजन अशा नित्यविधीमध्ये सतत असायचे. कुठंतरी गावाच्या कडेला जंगलात राहायचे, भिक्षेपुरते गावात यायचे. जीव हा मुळातच धार्मिक संस्काराचा असल्यामुळं की बाबा आम्हाला काहीतरी सांगा, आणि बाबांना अडचण निर्माण व्हायची की यांना आता काय सांगायचं. मग बाबा त्यांना सांगायचे की तुम्ही आमच्या देवाचे झाड झालं तर तुमचं भलं होईल, तुमचं हित होईल. ते म्हटले मग ठीक आहे, कारण भलं हित जीव स्वार्थी असल्यामुळं त्याला तेच पाहिजे आहे, सुखाची अभिलाषा आहे, मग आम्ही होतो. मग ते त्यांना उपदेश द्यायचे. आता उपदेश दिल्यानंतर खूप मोठं तत्त्वज्ञान सांगता येत नव्हतं, सांगितलं तर त्यांना समजेल कळेल याची गॅरंटी नव्हती. मग काय सांगायचं की बाबा तू इकडं जाऊ नको, या मंदिरात जाऊ नको, तिथं काही असेल तर खाऊ नको, ज्या ठिकाणी हिंसा होते, मांसमच्छी होते तिथं पाणी ओलांडू नको. नवरात्राच्या बाबतीत जर सांगायचं तर मग दिवा बघू नको. वास्तविक हे सांगण्याचा उद्देश त्यांचा काय असायचा की याच्या मनामध्ये थोडीशी भीती जर घातली आपण तर हा धर्म सांभाळेल, त्या भीतीला सांभाळत सांभाळत धर्मही सांभाळील. परंतु तीच परंपरा आपल्यापर्यंत पोचली आणि त्यामुळं आपल्या मनामध्ये न्यूनगंड, गैरसमज, भीती निर्माण झाली. समाजाभिमुख धर्म न जाण्याचं कारण धर्मातला गैरसमज, अज्ञान आणि ते पसरवण्याचं काम आपणच करत आलो. आपण धर्म समजून घेतला नाही, जाणून घेतला नाही, नेमका काय आहे, कसा आहे, कसा पाळायचा असतो. त्यामुळं आपणही दुसऱ्यांना त्याच पद्धतीने सांगत आलो आणि मग समाज धर्मापासून दूर दूर राहत आला. एक दरी निर्माण केली आपण. तुमचा देव आमचा देव, आमचं खूप कडक, तुमचं खूप साधं. ताई इकडे या ना, तुम्ही बसा समोर या. ठीक. आणि त्यामुळे समाजाला एक भीतीदायक धर्म आपण सांगण्यामध्ये गर्क राहिलो आणि त्यापासून त्या समाजाला धर्मामध्ये येण्यासाठीही अप्रत्यक्षरित्या आपण थांबवलं. वास्तविक तसा धर्म आहे का? अवघड आहे, अडचणीचा आहे, कठीण आहे, भीतीदायक आहे, असा आहे का धर्म? नाही. धर्म परमेश्वराने या भयाकडून निर्भयतेकडं नेणारा एक मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. परंतु गैरसमज, अज्ञान आणि भीतीदायक आपण धर्म समजून घेतल्यामुळं आणि आपण स्वतः अभ्यास न केल्यामुळं, संशोधन न केल्यामुळं आपल्यालाही तसंच जाणवलं आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये बी हीच भीती बसून राहिली. तसं जर बघितलं तर आपल्या धर्मा इतका सोपा धर्म, साधा धर्म, लवचिक धर्म या जगाच्या पाठीवर कुठेही नाही. कारण परमेश्वराचा धर्म आहे आणि परमेश्वर कसा आहे? परमेश्वर दयाळू, मायाळू, कृपाळू, कनवाळू आहे. देवता चढ जर बघितलं तर त्या वंचक आहे, स्वाभिमानी आहे, त्या लागतात, कोपतात, क्षोभतात, या आपण बघत आलो. तसा परमेश्वर नाही. त्यामुळं तो भीतीदायक त्याचा धर्मही असू शकत नाही. परंतु आपण न समजून घेतल्यामुळं आपण कर्मकांडात, विधीत, अंधश्रद्धेत अडकलो आणि त्यामुळे आपल्याला धर्म भीतीदायक वाटायला लागला, कठीण वाटायला लागला. लोकांना बी आपण सांगायला लागलो आमचं खूप कठीण असतं, आमचं खूप कठीण असतं. वास्तविक परमेश्वराची भक्ती करत असताना एकनिष्ठ भक्तीला आपण लागल्यानंतर, परमेश्वराचा धर्म समजून घेतल्यानंतर आपल्याला काही पाळण्याची गरज नसते. अमावस्या नाही, पौर्णिमा नाही, शुभाशुभ नाही, ज्योतिषशास्त्र नाही, वास्तुशास्त्र नाही, कोणत्याही देवतेचे व्रतवैकल्य नाही, उपास तापास नाही, किंवा येणारे जे सण असतात हिंदू धर्माच्या अनुषंगाने, नागपंचमी आली, बैलपोळा आला किंवा आणखीन काय वटसावित्री पौर्णिमा आली, या साऱ्या ज्या गोष्टी आहे या संस्कारात बसतात, संस्कृतीत बसतात. तो म्हणजे काही धर्म नाही, तो म्हणजे काही धार्मिकता, ती एक संस्कृती आहे. हिंदू धर्माची संस्कृती खूप मोठी आहे. दीपावलीमध्ये आपण देवपूजेमध्ये सर्व लोक काय करतात, ज्या झाडूने आपण वर्षभर घर झाडलं त्या झाडूलासुद्धा लक्ष्मी म्हणून पुजतात. शेतकरी 365 दिवस बैल आपल्याकडे राबतो म्हणून ऋण फेडावं म्हणून एक दिवससुद्धा त्याची पूजा करतो. याचा अर्थ तो देव झाला का? ते एक ऋण फेडण्याचं एक आपली संस्कृती आहे. एखाद्याने आपल्याला जर मदत केली तर आपण त्याचे कितीतरी वेळा आभार मानत असतो, त्याची जाणीव ठेवून आपण त्याची ओळख ठेवत असतो. त्याचप्रमाणे संस्कृती आपल्यापर्यंत आलेली आहे. नागपंचमी काय आहे? नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. कारण का? तर जे शेतीला अपायकारक आहे, मग ते उंदीर असतील, बाकीचे कीटक असतील, किटके असतील, त्याचं खाद्य नागाचं आहे आणि म्हणून नाग हा शेतकऱ्याचा मित्र म्हणून आपण स्वीकारला आणि मग त्याचंही ऋण फेडायचं म्हणून नागपंचमी करायला लागलो. वट सावित्री पौर्णिमा काय आहे? वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम. झाडं लावा, झाडं जगवा. आजकाल झाडं खूप कमी झाले म्हणून तुमच्याकडं किती ऊन पडलेलं आहे बघा, 40, 42, 45 टेम्परेचरपर्यंत तुमचं उष्णता जाते. याचं कारण काय? झाडं कमी झाले. झाडं कमी झाल्यामुळं पाणी कमी झालं, पाणी कमी झाल्यामुळं उष्णता वाढली. जे पूर्वी आहे तुमचे जे जुने लोक आहेत त्यांना विचारा की एवढं खरंच ऊन इथं पडत होतं का? एवढं पाणी दुष्काळ कमी होता का? झाडं कमी होते का? नाही. तर आपण बदललो, आपल्या सुखासाठी आपण हे सारा निसर्गाचा ऱ्हास केला आणि म्हणून त्याची किंमत आपल्याला मोजावं लागते आणि ते वाढू नये म्हणून पूर्वजांनी त्याला धर्माचं एक शास्त्राचं एक त्याला आधार दिला आणि ते आपल्यापर्यंत पोचवलं. परंतु आपण त्याच्या पाठीमागचा जो अर्थ आहे तो समजून न घेता त्याला धार्मिकता म्हणून स्वीकारलं आणि तोच धर्म आहे असं म्हणून आपण करत आलो. वास्तविक हा संस्कार आहे, संस्कृती आहे. आपला धर्म अत्यंत प्रगल्भ आहे, त्या अनुषंगाने हे शास्त्र केले जातं. आता आपण महानुभाव जरी असलो, उपदेशी जरी असलो, आपण बैलपोळा करत नाही का? करतो. नागपंचमी करण्याच्या वेळेस काय करतो आपण? आपल्या देवपूजा असते, त्याला स्नान घालतो, त्याला वंदन करतो किंवा कोणताही सण असला तर आपण आपल्या देवपूजेचं वंदन करतो, कारण आपण अनन्यभावे परमेश्वराला शरण गेलेलो आहे. परंतु हे आपण काहीच करायची गरज नाही आहे आणि करण्यासाठी आपण उपदेश घेतलेला नाही किंवा आपल्याला परमेश्वराने बोध दिलेला नाही, पण हे आपल्याला अज्ञानाने आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण ते कठीण करून टाकलं. कारण उपदेश घेतला का हे करता येत नाही, ते करता येत नाही, इकडं जाता येत नाही, तिकडं जाता येत नाही, असं काही नाही. परमेश्वराने समाजात राहायचं तर समाजाचे संकेत पाळायला लावलेले आहे.
आणि या समाजाला डावलून आपल्याला जगता येईल का, राहता येईल का समाजामध्ये? नाही, कारण जीव हा समाजप्रिय प्राणी आहे, समाजाशिवाय राहू शकत नाही. परंतु त्याची कुशलता तुमच्याकडे असली पाहिजे. समाजात गेल्यानंतर आपला धर्म सांभाळून आपल्याला समाजात कसं राहता येईल, आपला धर्मही कसा सांभाळता येईल, याची व्यावहारिकता आपल्याला असली पाहिजे. बघा, तुम्ही व्यसन करत नाही, गुटखा खात नाही, दारू पित नाही, कारण तुम्ही उपदेशी आहात, संस्कारी आहात. परंतु समाजात गेल्यानंतर असे काही लोक आजूबाजूला तुम्हाला दिसतात, मग तुम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं वागतात का? नाही. तुम्ही तुमचा तिथं धर्म सांभाळतात आणि धर्म सांभाळत असल्यामुळं त्यांच्याबरोबर संबंध पण ठेवतात तेवढ्यापुरतं तेवढंच, एक सुरक्षित अंतर. म्हणून धर्म कठीण नाही, अवघड नाही, भीतीदायक नाही. हे एकदा तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही तसं वागायला, तसं बोलायला, तसं राहायला सुरुवात केली का समाजापर्यंत ही जे गैरसमज आहे, अज्ञान आहे, हे पण दूर होईल. कारण अन्य लोकांना खूप भीती आहे, नाही तुमचा देव खूप कठीण, तुमचा धर्म खूप कठीण. वास्तविक धर्म जर म्हटला तर जो स्वामी श्री कृष्ण महाराजांनी आपल्याला सांगितला, स्वामी श्री चक्रधरांनी सांगितला, तोच धर्म, त्याला धर्म म्हणावं. कारण धर्म जीवाच्या हितासाठी, जीवाच्या भल्यासाठी परमेश्वरांनी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे आणि परमेश्वरांनी तो स्वतः अवतार घेऊन वाडोवाडी फिरून अधिकारी जीवाला निमित्त करून आपल्यापर्यंत आणलेला आहे, म्हणून धर्म तो आहे. परंतु इतर जे धर्म आहे, मग काही संस्कार आहे, संस्कृती आहे, त्या अनुषंगाने आपल्यापर्यंत पोचलेला आहे, व्रतवैकल्य आहे, तो विधी, कर्मकांड, उपास तापास हे ज्या गोष्टी आहे, याचं कारण काय आहे की आपल्याला काहीतरी केल्याशिवाय आपलं मन भरत नाही, रमत नाही आणि म्हणून आपल्याला काहीतरी करावंसं वाटतं. त्यातून हे कर्मकांड विधी आल्या आणि आपल्याला हे उपदेश घेतल्यानंतर हे करता येत नाही, म्हणून आपल्याला ते कठीण वाटतं. वास्तविक ते करण्याची गरज नाही. बरं, का गरज नाही? तर आपण परमेश्वराची भक्ती करतो आणि परमेश्वर कोण आहे? चैतन्य परपरमेश्वर, म्हणजे त्या देवतेच्या पलीकडं असलेला परमेश्वर. त्या परमेश्वराची एकदा आपण भक्ती करायला लागलो, राहू द्या, मला सांगितलं असतं, बस ठेव. आवाज घुमतोय का? ठीक आहे, बस. वास्तविक परमेश्वराची आपण भक्ती करायला लागलो की आपल्याला इतर कोणत्याही देवदेवतेची भक्ती करण्याची गरज राहत नाही. कारण का? तर परमेश्वर हा सर्वात पलीकडचा आहे आणि देवता अलीकडच्या आहे आणि बाकीचे जे कर्मकांड आहे देवतेचे आहे, म्हणून त्याचा प्रभाव आपल्यावर होत नाही.
बघा, जो मोठा माणूस असतो किंवा आमदार असतो, खासदार असतो, सर्वसामान्य माणसाचा त्याच्यावर प्रभाव पडेल का? त्याचा प्रभाव लोकांवर पडतो. म्हणून परमेश्वराची भक्ती करत असताना याचा प्रभाव आपल्यावर पडत नाही, आपला प्रभाव त्यावरती पडला पाहिजे. परंतु आपण त्या तत्त्वज्ञानामध्ये राहत असताना तो अनुभव, ती अनुभूती, ती प्रचिती घेत असताना त्यावरती आपण त्या आचारावरती चालत राहिलो पाहिजे. म्हणून आपल्या मनामध्ये न्यूनगंड आहे, भीती आहेच आहे, परंतु सत्संगाच्या माध्यमातून याच गोष्टी आपल्याला दूर करायच्या आहे. आता मी 4 दिवसापासून तुमच्या गावात आहे, वेगवेगळे सत्संग घेतोय, तर छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत नाही का? तर एक आपल्याला ती सवय नाही, म्हणून आपल्याला लाज वाटते, भीती वाटते. मी काल तुम्हाला सांगितलं की आपण एकामेकाला दंडोत घातले पाहिजे. यातून काय होतं, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक बोधकथा सांगतो. एक कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये एक मुलगा असतो, त्याचं लग्न झालेलं असतं, आई असती, वडील असतात. परंतु जनरेशन गॅप, जे मुलाला आवडतं वाटतं ते वडिलांना आवडत नाही, वाटत नाही, जे सुनेला आवडतं ते सासूला आवडत नाही, त्याच्यामुळं क्लॅशेस होतात, वाद होतात, तू तू मी मी होतं, तुझं माझं होतं, आणि घरामध्ये सतत भांडणं होत असतात. वास्तविक सारं कुटुंब सुशिक्षित असतं आणि भांडणं नको असतात, परंतु तरी नाविलाज असतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून त्या कुरबुरी होत राहतात. आता प्रत्येकाच्या घरातला अनुभव आहे आणि मी जे सांगतो त्याचा प्रयोग तुम्ही जरी केला तरी तुमच्या घरातले भांडणं वाद मिटून जाते. मग आता त्या मुलांनी काय केलं, आपल्या गुरुकडे गेले आणि त्या गुरूंना सांगितले की बाबा, आमच्या घरामध्ये अशी अशी समस्या आहे, सतत काही ना काही छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत असतात, भांडणं होत असतात, काय करावं? भांडणं तर व्हायला नाही पाहिजे, आम्ही सुशिक्षित.